नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. उत्तम दर्जा,चवीमुळे फ्रूट डिलाईट आईस्क्रीमची लोकप्रियता वाढत चालली आहे. फ्रूट डिलाईट नॅचरल आईस्क्रीम पार्लरच्या शाखा सर्वत्र दिसतील असा विश्वास आमदार चेतन तुपे पाटील यांनी डीपी रोड, हडपसर येथे बोलताना व्यक्त केला. उद्योगपती गणेश तुपे आणि गुरुनाथ फल्ले यांच्या फ्रूट डिलाईट नॅचरल आईस्क्रीम पार्लरच्या दहाव्या शाखेचा मोठ्या दिमाखात डीपी रस्ता, मार्तंड हॉटेल शेजारी, हडपसर या ठिकाणी नुकताच शुभारंभ झाला. यावेळी उद्घाटक या नात्याने आमदार चेतन तुपे हे बोलत होते. या प्रसंगी नगरसेवक मारुती आबा तुपे, माजी सभापती भूषण तुपे, संदीप तुपे, शिवसेना जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, उद्योगपती संदीप केशव तुपे, उद्योगपती विकास नाना हंडे, कामगार नेते सचिन तुपे, शिवसेना नेते समीर तुपे, राष्ट्रवादीचे नेते अमर तुपे, रुपेश तुपे, अमोल नाना तुपे, बाळासाहेब किसन तुपे, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, दत्ताबुवा तुपे, भाजपा नेते धनराज गवळी, नवनाथ कामठे, पांडुरंग तुपे, गुलाब घुले, रमेश पवार यांच्यासह मोठ्या संख्येने मान्यवर पाहुण्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवरांचे स्वागत गणेश चंद्रकांत तुपे, युवराज चंद्रकांत तुपे, गुरुनाथ फल्ले यांनी केले. फ्रूट डिलाईट आईस्क्रीम पार्लरमध्ये अठ्ठावन्न प्रकारांच्या चवींमध्ये विविध फळांचा, मिठाईंचा फ्लेवर असलेले शंभर टक्के दुधापासून पूर्ण नैसर्गिकरित्या बनवलेले आईस्क्रीम ग्राहकांना मिळणार असल्याची माहिती यावेळी उद्योगपती गुरुनाथ फल्ले यांनी दिली. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आमच्या तुपे बंधूंनी फ्रूट डिलाईट या नावाचं आईस्क्रीमचं आउटलेट सुरू केलं आहे. फ्रूट डिलाईट हा एक अत्यंत नावाजलेला आणि झपाट्यानं वाढणारा ब्रँड आहे आणि ही दहावी शाखा त्यांची या ठिकाणी सुरू होते. आबालवृद्धांनाच आईस्क्रीम हा पदार्थ अतिशय आवडतो आणि आईस्क्रीम म्हटलं की आईस्क्रीमला नाही म्हणणारा माणूस या जगामध्ये विरळाच असेल. आणि अशा सर्वांच्या सोयीसाठी आणि या सर्व आबालवृद्धांना एक चांगल्या क्वालिटीचं आईस्क्रीम किफायतशीर दरात मिळावं यासाठी फ्रूट डिलाईटचं हे शोरूम या ठिकाणी सुरू होतं आहे. तब्बल अठ्ठावन्न प्रकारचे विविध फळांचे स्वाद या आईस्क्रीममध्ये आपल्याला चाखता येणार आहेत. त्याच्यामुळं एक आईस्क्रीम प्रेमींसाठी आणि छोट्या बालकांसाठी खऱ्या अर्थानं ही पर्वणी आहे. त्यामुळं ही जे आज फ्रूट डिलाईट नावाचं उपक्रम या ठिकाणी सुरू होतो आहे त्याला मी सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आपण इथे जर पाहिलं तर अतिशय स्वच्छता आणि नीटनेटकेपणा आहे. रंगसंगतीसुद्धा अतिशय आईस्क्रीमच्या कलरची वापरलेली आहे.
त्यामुळं आत आल्यावरच प्रसन्न वाटतं आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये अनेक अंजीर आहे, गोवा आहे, केशर पिस्ता आहे, ऑरेंज पिस्ता आहे, ब्लॅक करंट आहे, असे खूप सारे जॅकफ्रूट म्हणजे फणसाच्याही फ्लेवरमध्ये या ठिकाणी आपल्याला आईस्क्रीम चाखायला मिळणार आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की आपण एकदा अवश्य या फ्रूट डिलाईटला भेट द्या आणि आपल्या सर्व कुटुंबियासमवेत आईस्क्रीमचा हा आनंद मनसोक्त अनुभव.
फ्रूट डिलाईट या आईस्क्रीमच्या दुकानाचं उद्घाटन आमदार चेतन तुपे पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. गणेश तुपे आणि गोरख तुपे हे आमचे बंधू आहे आणि त्या बंधूंनी या ठिकाणी हे आईस्क्रीमचं दुकान सुरू केलेलं आहे. मी त्यांना या दुकानाच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
खूप छान होतं, अतिशय वेगळी चव होती, एक फ्रेश टेस्ट मिळाली खायला आणि खूप छान वाटलं. वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, त्याच्यामधला आम्हाला जो आवडलेला तो टेंडर कोकोनट आहे. खूप छान आहेत. टोटल त्रेपन्न चोपन्न प्रकारचे त्याच्यामध्ये फ्लेवर्स आहेत. जिलेबीचा पण फ्लेवर आहे, म्हणजे जिलेबी फ्लेवर पहिल्यांदाच मी आईस्क्रीममध्ये ऐकली होती. अतिशय सुंदर चव आहे, एकदा नक्की ट्राय करा. Thank you very much.
ही चव फार खूप छ छान आहे आणि या भागात अशा पद्धतीचं आईस्क्रीमचं स्पॉट आणि ह्याचं हे नव्हतं आणि येथील कस्टमरसाठी उपलब्ध करून दिलं नागरिकांसाठी, त्याबद्दल फार आभारी आहे आणि उत्कृष्टपणे चालेल याबद्दल खात्री आहे.
जी आईस्क्रीम आहे ती मी आत्ताच टेस्ट केली, पण खरोखरच नॅचरल स्वरूपाची आईस्क्रीम आहे आणि माणसाच्या मूलभूत गरजा ज्या आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्याशी निगडीत ह्यांनी एक अन्नाशी निगडीत एक व्यवसाय चालू केलेला आहे. नक्कीच हा व्यवसाय त्याच्यामुळं चांगलाच भरभराटीला येईल अशी मी माझ्या परिवाराच्या वतीने या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि अशाच अनेक शाखा त्यांच्या चालू आहेत अशाही शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
फ्रूट डिलाईट हा ॲक्च्युली याच्या स्पेशालिटीमध्ये आपण रिअल मिल्क, रिअल फ्रूट आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल इसेन्स किंवा फूड कलर यूज करत जात नाही आहे. याच्यामध्ये पूर्णपणे आईस्क्रीम ओरिजिनल पद्धतीने बनवली जाते, कुठेही प्रिझर्वेटिव्ह यूज केलं जात नाही आणि ॲक्च्युली फ्रूट्स याच्यामध्ये यूज केले जातात. त्याच्यामुळे आजकाल जे फ्रोझन डेझर्टच्या नावाखाली जे आईस्क्रीम you विकलं जातं त्याच्यासाठी आपण हा पर्याय उपलब्ध केलेला आहे. आता आपण हडपसरमध्ये डी पी रोडला हे आउटलेट आपण एक ओपन केलेलं आहे. आपलं मॅन्युफॅक्चरिंग हे मंचरमध्ये आहे. आता हे आपलं टेन्थ आउटलेट इथे ओपन झालेलं आहे. तर सर्वांनी इथे डी पी रोडला येऊन एकदा त्याचा अनुभव घ्यावा, टेस्ट घेऊन.